नमस्कार, मी विश्वजीत, न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलमध्ये रविवारी पंजाब किंग्ज विरुद्ध झालेल्या सामन्यात लखनौला सदतीस धावांनी पराभव स्वीकारावा लागलाय. लखनौचा हा यंदाच्या हंगामातील सहावा पराभव आहे. या पराभवानंतर लखनौचा संघ गुणतालिकेत सातव्या क्रमांकावर घसरलाय. मात्र पंजाब विरुद्धच्या सामन्यात पराभव झाला असला तरी त्यांच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या आशा अद्यापही कायम आहेत. बिहारमध्ये पहिल्यांदाच खेलो इंडिया युथ गेम्सचं काल उद्घाटन झालंय. मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पाटण्यातील पाटलीपुत्र क्रीडा संकुलात मशाल प्रज्वलित करून या स्पर्धेचं उद्घाटन केलं. या मेगा क्रीडा स्पर्धेत अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेशांमधील तब्बल आठ हजार पाचशे खेळाडू अठ्ठावीस क्रीडा प्रकारांमध्ये सहभागी झाले. एकूण दोन हजार चारशे पस्तीस पदकांसाठी त्यांच्यात लढती होणार आहेत. I P एलच्या यंदाच्या हंगामातील त्रेपन्नावा सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स यांच्यात रविवारी पार पडला. या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं अवघ्या एका धावेनं विजय मिळवला. या विजयामुळे कोलकातानं प्लेऑफच्या शर्यतीतील आपलं आव्हान कायम ठेवलंय. दरम्यान शेवटच्या क्षणापर्यंत सामना कोणाच्या बाजूने झुकेल हे समजत नव्हतं. मात्र शेवटच्या चेंडूवर रहाणेची रणनीती कोलकात्यासाठी कामी आली आणि संघानं महत्त्वाचे दोन पॉईंट्सही मिळवलेत. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर भारताच्या कसोटी संघाचं नेतृत्व करणाऱ्या जसप्रीत बुमराहकडे भविष्याचा कर्णधार म्हणून पाहिलं जात होतं. त्याच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील पहिला सामना जिंकला, पण रोहित शर्मा आला आणि पुन्हा कर्णधारपद त्याच्याकडे गेलं. खराब फॉर्ममुळे रोहितनं पाचव्या कसोटीतून स्वतःला बाहेर ठेवलं आणि जस्सीनं नेतृत्वाची जबाबदारी पुन्हा स्वीकारली. त्याचवेळी जूनमधील इंग्लंड दौऱ्यावर जसप्रीतकडेच नेतृत्व सोपवलं जाईल अशी चर्चा रंगली होती, पण आता त्यात नाट्यमय वळण आलंय. लखनौचं आव्हान अद्याप जिवंत असलं तरी त्यांचे आता तीन सामने बाकी आहेत. त्यामुळे लखनौला आता फक्त सोळा पॉईंट्सपर्यंतच पोहोचता येणार आहे. त्यामुळे त्यांना आता प्ले ऑफमध्ये पोहोचायचं असेल तर उर्वरित तीनही सामने जिंकावेच लागणार आहेत. याबाबत पंजाब विरुद्धच्या पराभवानंतर लखनौचा कर्णधार रिषभ पंतनं प्रतिक्रिया दिली आहे. दिल्ली कॅपिटल्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामध्ये आज I P एलचा साखळी फेरीचा सामना रंगणार आहे. हैदराबादच्या संघाचं प्ले ऑफमध्ये पोहोचण्याचं आव्हान संपुष्टात आलंय. अर्थात यावर अधिकृतपणे शिक्कामोर्तब झालेलं नाहीये. दिल्लीच्या संघाचं आव्हान कायम आहे. दिल्ली संघानं दहा सामन्यांपैकी सहा सामन्यांमध्ये विजय मिळवलाय. उर्वरित चार सामन्यांपैकी दोन सामन्यांमध्ये विजय मिळवल्यानंतर त्यांना प्ले ऑफमध्ये पोहोचता येणार आहे. मात्र मागील दोन लढतींमध्ये दिल्लीचा पराभव झालाय, त्यामुळे त्यांच्यासमोर विजयपथावर येण्याचं लक्ष असणार आहे.
I C C महिला एकदिवसीय विश्वचषकापूर्वी भारत, श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात तिरंगी मालिका सुरू आहे. या मालिकेतील चौथ्या सामन्यात भारत आणि श्रीलंका आमने सामने आलेत. आर प्रेमदासा क्रिकेट स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात भारताला तीन विकेट्सनं पराभव स्वीकारावा लागला. श्रीलंकेच्या निलाक्षी दा सिल्वा हिनं वादळी फलंदाजी करत अवघ्या तेहतीस चेंडून छप्पन धावांची खेळी केली. या कामगिरीसाठी तिला सामनावीर म्हणून सन्मानित करण्यात आलंय. इंडियन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस स्पर्धेत पंजाब किंग्ज आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यातील सामन्यात पंजाबनं आक्रमक शॉट्स खेळत मोठी धावसंख्या उभारली. पंजाब किंग्जकडून प्रभसिमरन सिंगनं वादळी अर्धशतक ठोकलं. त्याचबरोबर शशांक सिंगकडूनही आक्रमक फलंदाजी पाहायला मिळाली. यावेळी शशांक सिंगचा डायरेक्ट स्टेडियम बाहेरचा सिक्स बघून प्रीती झिंटाही शॉक झाली. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.